Tasty food by मीनूमध्ये मी मीनाक्षी तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि तुम्ही बघत आहात limbu lonche. तर हे लोणचे जे आहे याला कुठलाही गॅसचा वापर आपण केलेला नाही आहे किंवा आपण तेलाचाही वापर अजिबात यात केलेला नाही आहे आणि अतिशय छान व्यवस्थित मुरलेलं लोणचं तुमचं 8 ते 10 दिवसात तयार होईल आणि खूप छान चवीला लागेल आणि रसरशीत गोड आंबट चवीचं असं संमिश्र चव असलेलं असं लोणचं जर का तुम्हाला तयार करायचं असेल तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. तर इथे आपण लिंबू घेतले आहेत, 2 किलो लिंबू हे आहेत आणि कागदी सालीचे लिंबू आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते स्वच्छ धुवून कोरडे करायचे आहेत. आता जर का कोरडे आपण कापडाने केले आणि तरीही त्यात पाण्याचा अंश राहत असेल असं वाटत असेल तर थोडंसं उन्हात ठेवायचे आणि नंतर मग आपण ते चिरायला घ्यायचे. तर एका लिंबाच्या जवळपास 8 फोडी आपल्याला करायच्या अशा पद्धतीने. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चाकूचा वापर करून कापू शकता, ज्या किंवा पावशीचा वापर करून तुम्हाला कापायला सोपं जात असेल तर तुम्ही पावशीचा सुद्धा वापर करू शकता. तर अशा प्रकारे एका लिंबूच्या आपल्याला 8 फोडी करायच्या आहेत आणि सर्व लिंबू आता इथे तुम्ही बघत आहात मी कापून घेतलेले आहेत आणि यात जेवढ्या आपल्याला काढता येतील वरवरच्या तेवढ्या आपल्याला बिया चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. जो काटेरी आपला चम्मच असतो त्याच्या साहाय्याने आपण बिया काढून घेणार आहोत. तर भरपूर बिया म्हणजे खूप जास्त आपल्याला आतमध्ये शिरण्याची गरज नाही, ज्या वरवर आपल्याला दिसतील त्या बिया आपल्याला काढून सर्व बिया काढून टाकायच्या आहेत जवळपास आणि एखाद दुसरी बी त्यात राहिली तरी काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे आपण बिया काढून वेगळ्या करणार आहोत. आणि तर तुम्ही सुद्धा लोणचं करताना शक्य तितक्या त्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्या. तर आता इथे सर्व फोडींच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण एका मोठ्या पातेल्यात ह्या सगळ्या फोडी टाकणार आहोत, कारण आपल्याला यात मसाले मिक्स करायचे आहेत. तर संपूर्ण मसाले आधी मिक्स करणार नाही आहोत आपण, तर याच्या स्टेप वाईज आपण करणार आहोत. तर आधी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे रस लागणार आहे लिंबूचा. तर लिंबांचा रस काढून घेणार आहोत आणि त्यासाठी मी जे आहे 2 किलोतले थोडे लिंबू बाजूला ठेवले होते. 7 ते 8 किंवा त्यापेक्षा जास्त असले तरीही चालेल. 10 ते 12 लिंबांचा रस आपल्याला लागणार आहे या लिंबूच्या फोडींमध्ये टाकण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी रस काढून घेतला आहे आणि आता 3 टेबलस्पून आपण हळद घालतोय, कारण आपले लिंबूच्या ज्या फोडी आहेत त्या 2 किलो जवळपास आहे. तर 3 टेबलस्पून आपण हळद घालतोय यात आणि तुम्ही बघू शकता हळद संपूर्ण लिंबावर मी टाकलेली आहे, लिंबांच्या फोडींवर. आणि 2 किलो लिंबू आहे तर आपण मीठ घालणार आहोत. तर 1 वाटी मीठ आणि 3 टेबलस्पून जवळपास मी हळद घातली आहे आणि आता हे हाताने छान व्यवस्थित मिक्स करणार आहोत आपण. तर हाताने यासाठी की ती व्यवस्थित प्रत्येक फोडीला मीठ लागलं पाहिजे आणि हळदसुद्धा व्यवस्थित सगळ्या फोडींना लागली पाहिजे, यासाठी हाताने मिक्स करतोय आपण. तर कुठे कुठल्या फोडीला लागलं आणि कुठल्या फोडीला नाही लागलं असं यात होणार नाही आणि छान व्यवस्थित सर्व फोडींना मीठ आणि लागेल. आणि आता हे जे मिश्रण आहे हे आपण आता एका बरणीत भरणार आहोत, पण तत्पूर्वी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण हे खूप महत्त्वाचं आहे की सर्व फोडींना हळद लागली पाहिजे आणि सर्व फोडींना छान मीठ हे लागलं पाहिजे. तर आता हे छान मिक्स करून झालेलं आहे आपलं आणि आता आपण काचेची जी बरणी आहे त्यात आपण हे फोडी टाकून घेणार आहोत सगळ्या. तर ह्या सुद्धा आपल्याला हाताने टाकायच्या आहेत, ते यासाठी की चमच्याने बराच वेळ लागतो. आणि शेवटचा जो राहिलेला रस आणि हळद आहे ती सुद्धा आपल्याला टाकून घ्यायची आहे. मीठ आणि हळद आणि रस याचं कॉम्बिनेशन ते आहे ते सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. आणि आता जो आपण रस काढला होता 10 ते 12 लिंबांचा जवळपास, तर भरपूर मोठा कटोरा रस माझा झालेला आहे इथे काढून आणि तो आता मी यात घालून घेणार आहे. तर या बरणीमध्ये हा रस सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. तर आता रस सुद्धा टाकून झालेला आहे आणि आता फायनली आपण याला काठाणी सर्व बाजूनी याला पुसून घेणार आहोत व्यवस्थित आणि मग आपण याला झाकण लावून घेऊया. आता ही बरणी जी आहे ती 8 दिवस आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि 8 दिवस सतत याला आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि आता बघू शकता उन्हात नाही ठेवली तरीही काही हरकत नाही, घरातच ठेवली तरी चालेल, फक्त हलवत राहायचं मध्ये मध्ये. आणि 8 दिवसानंतर तुम्ही बघू शकता फोडी ज्या आहेत त्या न शिजवता, अगदी न शिजवता खूप छान अशा हे झालेल्या आहेत, मुरलेल्या आहेत. तर 8च दिवसात हे छान लिंबूचं लोणचं मुरून येईल. तर आता लोणच्याची जी पुढली प्रोसेस आहे म्हणजे त्यात मसाले मिक्स करण्याची प्रोसेस आहे ती ही मुरल्यानंतरची प्रोसेस आहे. म्हणजे आता आपण आधी आपलं लोणचं जे आहे लिंबूचं ते छान मुरवून घेतलेलं आहे आणि अगदी कुठेही न शिजवता न उन्हात ठेवता आपलं छान 8 दिवसात लिंबूचं लोणचं जे आहे ते छान मुरलेलं आहे आणि त्याचे तुम्ही फोडी पाहू शकता, अगदी नरम झालेले आहेत. आणि आता या स्टेजवर आपल्याला जे मसाले आहेत ते मिक्स करायचे आहेत. तर आता इथे आपण टाकतोय तिखट. तर तिखट मी इथे 2 प्रकारचे वापरलेले आहेत, एक काश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे आणि एक जे आहे ते जे जास्त तिखट असणारं तिखट वापरलं आहे. काश्मीरी लाल तिखट याला तिखटपणा देईल, तर ते दोन्ही मी 2-2 टेबलस्पून वापरलेलं आहे. लाल तिखट जे जास्त तिखट आहे ते सुद्धा. आणि आता हा मसाला तुम्ही बघू शकता. तर हा मसाला कशाचा आहे, तर यात आहे जिरं पावडर, थोडंसं आहे याच्यात कलमी पावडर आणि थोडीशी आहे सोप पावडर. तर त्याचं प्रमाण सांगते, 2 चमचे आपल्याला घ्यायचे आहेत जिरं पावडर 2 चमचे आपल्याला सोप असते तिची पावडर करायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला कलमीची पावडर घ्यायची आहे. आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, काळं मीठ टाकलं आहे. आणि आता जे टाकत आहे आपण ते गूळ टाकत आहे आणि यापूर्वी आपण साखर घातलेली आहे. तर गूळ किती घालायचा आहे, तर गूळ घालायचा आहे 2 वाट्या गूळ आपण घेतलेला आहे आणि 1 वाटी मी साखर घेतलेली आहे. तर एवढं प्रमाण 2 किलोसाठी पुरेसं आहे. तर पुन्हा एकदा आपण तुम्हाला सांगते की आपण काय काय मसाले यात घातले. तर आपण जो मसाला वाटला होता त्यात आपण 2 चमचे जिरं पावडर घेतली आहे, 2 चमचे सोपीची पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा आपण कलमीची पावडर घेतली आहे आणि थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे. 2 चमचे आपण लाल जास्त तिखट असणारं तिखट टाकलं आहे आणि 2 चमचे आपण काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, जे की रंग चांगला येण्यासाठी. आणि 2 वाट्या आपण गूळ घातला आहे आणि 1 वाटी आपण साखर घातलेली आहे आणि थोडंसं आपण टाकलेलं आहे ते म्हणजे काळं मीठ. तर मीठ आपण यापूर्वी जेव्हा आपण ते मुरवलं होतं लोणचं तेव्हा घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं इथे या स्टेजवर आपण चव पाहून सुद्धा मीठ घालू शकता. जर आपल्याला चव याची ओके वाटली तर मीठ घालण्याची गरज नाही असं समजायचं, पण मीठ घालण्याची शक्यतोवर गरज पडणार नाही. पण आपण थोडंसं चवीसाठी काळं मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. आणि आता याला आपल्याला बरणीत भरायचं आहे फायनली. तर व्यवस्थित मिक्स करायचं पुन्हा एकदा सर्व गोष्टी, कारण मग पुन्हा आपल्याला बरणीत ह्या गोष्टी मिक्स होत नाहीत, त्यामुळे पातेल्यातच मिक्स करायच्या. आणि ओला हात किंवा ओला चमचा किंवा बरणीला ओल असेल तर मग आपलं लिंबू लोणचं खराब होईल. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की लिंबू लोणचं काय किंवा कुठलंही लोणचं करताना ओली बरणी नको, ओलावा त्यात अजिबात नको. आणि आता ही जी आपली बरणी होती ज्यात आपण लिंबूच्या ज्या फोडी आहेत त्या मुरवल्या होत्या तीच बरणी ही आहे आणि त्यातच आता हे लिंबूचं जे लोणचं आहे ते आपण टाकतो आहे. आणि आता झाकण लावून घेऊ आणि 8 दिवसांनी याचा रंग तुम्हाला बिलकुल बदललेला दिसेल, तुम्ही बघू शकता. मी ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. असा रंग आहे तर याचा वेगळा थोडा रंग होईल 8 दिवसांनी. आणि बघू शकता तुम्ही रंगसुद्धा छान आलेला आहे लोणच्याला आणि चव तर अप्रतिम लागतेच. तुम्ही सुद्धा या पद्धतीने लोणचं नक्की नक्की करून पहा आणि मला कळवा सुद्धा आणि तुमच्या रिप्लायची मी वाट बघेल. आणि लिंबूचं लोणचं तुमचं कसं झालं हे मला नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर पुन्हा भेटेल एका वेगळ्या व्हिडिओसह, एका वेगळ्या रेसिपीसह. तोपर्यंत मीनाक्षीला म्हणजेच मला रजा द्या. नमस्कार.